बघा, दोन वेगवेगळ्या बॅंकातुन चारशे रुपये मुद्दलावर पाच वर्ष मुदतीसाठी मिळणाऱ्या सरळ व्याजातील फरक पंधरा रुपये आहे, तर त्या दोन बँकांच्या व्याजदरातील फरक किती असा प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. प्रश्नाचा भावार्थ असा की चारशे रुपये ही मुद्दल दोन वेगवेगळ्या बँकेमध्ये ठेवली, पाच वर्ष मुदतीकरता दोन्ही बँकेकडून जे व्याज मिळत आहे त्या व्याजातील फरक पंधरा रुपये आहे. प्रश्न, तर त्या दोन बँकांच्या व्याज दरातील फरक किती? या गणिताची सोडवण कशी करायची सर? इथं लक्ष द्या. सरळ व्याजातील सरळ व्याजातील काय हो फरक रुपयामध्ये दर्शवलेला समोर म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला शंभर, फरक म्हणजे वजाबाकी. इथं परत सूत्र म गुणिला द गुणिला क आणि भागीला शंभर. लेकरांनो, ह्या काही गोष्टी महत्वाच्या पक्क्या लक्षात ठेवा, लिहून घ्या. फरक म्हणजे काय तर वजाबाकी. ही अशी मांडणी का केली तुमच्या लक्षात आलं असेल. ही पहिली बँक, लक्ष द्या, ही पहिली बँक आणि दुसरी बँक. इथं म म्हणजे मुद्दल चारशे आहे. पहिल्या बँकेचा व्याजदर हा यक्स आहे असं आपण गृहीत धरू. चारशे रुपये ही रक्कम पाच वर्ष मुदतीसाठी ठेवली म्हणून इथं क च्या ठिकाणी पाच, छेदस्थानी शंभर वजा चिन्ह. परत या दुसऱ्या बँकेमध्ये चारशे रुपये मुद्दल ठेवली असताना त्या बँकेचा व्याजदर किती हो? उदाहरणार्थ वाय, आणि ही रक्कम ठेवली पाच वर्षासाठी, छेदस्थानी शंभर, लक्ष द्या. आणि दोन बँकेतील दोन बँकेकडून मिळणाऱ्या सरळ व्याजातील फरक आहे पंधरा रुपये. हा फरक फरकाच्या ठिकाणी लक्ष द्या.
इथे या दोन शून्यासाठी लेकरांनो हे दोन शून्य, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब. आता इथं पंधरा रुपये बराबर काय उरलं, चार गुणीला एक्स गुणीला पाच, म्हणजे इथं सोपं जावं म्हणून चार गुणीला पाच गुणीला एक्स वजा चार गुणीला पाच गुणीला वाय, चार गुणीला पाच गुणीला वाय. ओके, पंधरा रुपये बराबर चार पंच वीस यक्स वजा चार पंच वीस वाय. ओके, याही पदामध्ये वीस आहेत, याही पदामध्ये वीस आहेत, या वीसला आपण कॉमन घेऊ शकतो. मग इथं पंधरा रुपये बराबर वीस कॉमन यक्स वजा वाय कंसामध्ये. लक्ष द्या, वीस सोबत सुद्धा आपलं यक्स सोबत सुद्धा वीस आहेत, वाय सोबत सुद्धा वीस आहेत. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. म्हणून हे वीस घेतले कॉमन. आता पंधरा रुपये बराबर वीस, त्यासोबत गुणीला यक्स वजा वाय. मित्रांनो या गणिताला इकडे घेऊ, म्हणजे पंधरा रुपये बराबर वीस कंसामध्ये यक्स वजा वाय. यक्स वजा वाय हे पद उजवीकडे असेच राहू द्या. वीस पंधराकडे येताना भागीला स्वरूपात मांडावे लागतात. यक्स वजा वाय म्हणजे काय, तर दोन बँकेच्या व्याजदरातील फरक, फरक म्हणजे वजाबाकी. पहिल्या बँकेचा व्याजदर एक्स, दुसऱ्या बँकेचा व्याजदर वाय, हा फरक दोन बँकेच्या व्याजदरातील, म्हणून हे चलपद. लक्षात आलं तुमच्या गणित? मग आता याला संक्षिप्त रूप द्या. पाच तिरी पंधरा, पाच चौक वीस, तीन छेद चार बराबर हा फरक. आता हे तीन छेद चार म्हणजे पाऊण, याची मांडणी शून्य पॉईंट पंच्याहत्तर अशा दशांश चिन्ह अपूर्णांकामध्ये केली जाते. अर्थात त्या दोन बँकांच्या व्याजदरातील फरक किती, शून्य पॉईंट पंच्याहत्तर टक्के. हे या प्रश्नाचं शंभर टक्के उत्तर. ओके, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.